EPFOबद्दल एक नवीन अपडेट समोर आली आहे. तर EPFOमध्ये देशातील रोजगार वाढले, 19.94 लाख नवीन सदस्य EPFOमध्ये जोडले गेले. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. देशात रोजगाराच्या संधी नाहीत असा आरोप विरोधकांकडून सातत्याने केला जातो, पण EPFOच्या आकडेवारीतून वेगळीच माहिती समोर येत आहे. जुलै 2024मध्ये EPFO सदस्य संख्येत विक्रमी वाढ झाली आहे. कामगार मंत्रालयाच्या माहितीनुसार जुलै 2024मध्ये 19.94 लाख नवीन EPFO सदस्य जोडले गेले आहेत. तर यातील 10.52 लाख सदस्य पहिल्यांदाच EPFOशी जोडले गेले आहेत. यामुळे सदस्य वाढलेल्या आकडेवारीची माहिती देताना मंत्रालयाने सांगितले की भांडवली खर्चावरील खर्चात झालेली वाढ, उत्पादनाशी संबंधित प्रोत्साहन, रोजगार लिंक्ड प्रोत्साहन योजना या रोजगारांच्या संख्येत वाढ होण्यास कारणीभूत आहेत. याशिवाय रोजगारांच्या बाजारपेठेचे औपचारिकरण आणि वेगवान आर्थिक वाढ यांनीही रोजगाराची संख्या वाढवण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. तर 10.52 लाख पहिल्यांदाच जोडले गेले. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने सांगितले की जुलै महिन्यात 10.52 लाख EPFO सदस्य पहिल्यांदाच सामाजिक सुरक्षा योजना EPFOचे सदस्य झालेले आहेत. जून 2024च्या तुलनेत जुलै 2024मध्ये 2.66% अधिक EPFO सदस्य झाले. तर नवीन EPFO सदस्यांची संख्या जुलै 2023च्या तुलनेत 2.43% अधिक झाली. तर यामध्ये महिला कामगारांची 10.94% वाढ. आकडेवारीनुसार जुलै 2024मध्ये EPFOमध्ये जोडलेल्या सदस्यांमध्ये 18 ते 25 वयोगटातील 8.77 लाख तरुण आहेत. यातील 6.25 लाख सदस्य पहिल्यांदाच EPFO सदस्य झालेले आहेत. तर जुलै महिन्यात EPFOचे सदस्य बनलेल्या सदस्यांमध्ये 4.41 लाख महिला आहेत. तर त्यापैकी 3.5 लाख महिला पहिल्यांदाच EPFOच्या सदस्य झाल्या आहेत. बांधकाम उद्योगाने सर्वाधिक रोजगार दिले. तर मंत्रालयाने म्हटले की जुलै 2024मध्ये सदस्य बनलेल्या 19.94 लाख EPFO सदस्यांपैकी बहुतांश लोक उत्पादन, विपणन सेवा, संगणक, इमारत आणि बांधकाम उद्योगातील आहेत. यापैकी जास्तीत जास्त 1,08,209 नवीन EPFO सदस्य बांधकाम उद्योगातील आहेत. तर 96,469 सदस्य हे इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल आणि अभियांत्रिकी उत्पादनातील आहेत.
आणि 63,129 सदस्य उत्पादन, विपणन सेवा आणि संगणक क्षेत्रातील आहेत. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी EPFOच्या झालेल्या सदस्यवाढीबाबत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट दररोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.